नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Anita's Kitchen या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम टेस्टी आणि सगळ्यांना आवडणारी कच्च्या केळीची चटपटीत अशी भाजी करणार आहोत. कच्च्या केळ्याच्या भाजीसाठी लागणारे साहित्य, त्यासाठी मी येथे कच्ची केळी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तसेच मी येथे अर्धा अर्धा बारीक चिरलेला कांदा, तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घेतला तरी चालेल. एक चम्मच आलं लसूण पेस्ट, कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेला कोथिंबीर, मोहरी अर्धा पाव चम्मच, अर्धा चम्मच जिरे, चवीनुसार मीठ, पाव चम्मच हळद, आवडीनुसार तिखट, चिंचेचे पाणी दोन चम्मच, दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट आणि एक चम्मच खोबऱ्याचा किस. एक मोठा टोमॅटो मी इथे चिरून घेतलेला आहे आणि फोडणीसाठी तेल. चला तर मग आपल्या भाजीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला केळी धुवून स्वच्छ पाण्याने धुवून त्याला पुसून घ्यायची आहे. नंतर याची साले काढायची आहेत, बघू शकता. अशा प्रकारे दोन्ही टोकं काढून टाकायची आता आपल्याला आणि याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे शिराजवळ, म्हणजे लवकर आपले साल निघतात. बघा अशा प्रकारे मी तीन कट मारून घेतलेले आहेत. आता आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे केळीची. केळीची साल निब्बर असते, त्यामुळे काढताना सावकाश काढा, काळजी घ्या. अशा प्रकारे सगळ्या शिरा वगैरे सगळं काढून टाकायचे आपल्याला. तुम्ही भाजीसाठी कोणतीही कोणत्याही प्रकारची केळी वापरली तरी चालेल. बघा अशा प्रकारे आपल्याला जेवढी केळी लागतील तेवढ्या केळीची साले काढून घ्यायची आहेत.
तुम्ही बघू शकता मी येथे केळी सोलून घेतलेली आहे. सोलल्यानंतर काळी पडतात केळी, त्याच्यामुळे लवकर याला सोलून कापून घ्यायची आणि असे छोट्या छोट्या पीसेसमध्ये तुम्हाला आवडतील त्या पीसेसमध्ये कट करून लगेच पाण्यात टाकायचे आहेत आपल्याला. बघा अशा प्रकारे मी सगळी केळी अशी पीसेसमध्ये कट करून घेणार आहे. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आता ही सगळी केळी कापून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता थोडीशी काळी पडलेली आहेत माझी कधी, आणि लगेच कापल्यानंतर आपल्याला ती पाण्यात टाकायची आहेत. सर्वप्रथम आपल्याला आधी गॅसवर एक कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल गरम टाकायचं आहे. बघा एक ते दोन चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे आपण. आणि आपल्याला ही केळी पाण्यात टाकलेली केळी लगेच त्याच्यात शॅलो फ्राय करायची आहे. कच्ची केळी शिजायला खूप वेळ लागतो, म्हणून आधी थोडंसं आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सगळी केळी टाकून शॅलो फ्राय करायची आहे. फ्राय करता वेळेसच आपल्याला याच्यात थोडंसं थोडीशी चिमूट हळद, थोडासा गरम मसाला, धने जिरे पावडर थोडीशी, थोडंसं मीठ आणि थोडंसं अगदी थोडं लाल तिखट भुरभुरून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे थोडा वेळ शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत मिक्स करून. बघू शकता फ्रेंड्स तुम्ही सगळे आता छान प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याला आपण असेच पाच ते सात मिनिटं मंद आचेवर शॅलो फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता इथे आपले पाच ते सात मिनिटे झालेली आहेत आणि आपली केळी छान आता शॅलो फ्राय झालेली आहे. तर गॅस बंद करून मी याला एक प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता आपल्याला परत याच कढईमध्ये फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी मी थोडंसं दोन ते तीन पळी दोन पळ्यात तेल तेल गरम झालं की लगेच आपल्याला याच्यात मोहरी घालायची आहे. मोहरीला थोडंसं तडतडू द्यायचं आहे आपल्याला. फ्रेंड्स, मी माझ्या चॅनलवर असे नवीन नवीन रेसिपीज शेअर करत असते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मोहरीनंतर लगेच आपल्याला जिरे घालायचे.
जिरे सुद्धा थोडंसं परतून घ्यायचे आपल्याला. बघू शकता कांदा कांदा थोडासा लालसर रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता कांदा आपला परतलेला आहे. तसेच याच्यात थोडेसे आलं लसूण पेस्ट, तुम्हाला आवडत असेल तरच घाला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही वस्तू कमी जास्त करू शकता याच्यातले. बघा आपला आलं आणि लसूण पेस्ट सुद्धा थोडीशी परतून झालेली आहे. याच्यातच आता आपल्याला दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट, पाव चम्मच हळद, थोडंसं लाल तिखट, गॅसची फ्लेम आपल्याला लो लो करून घ्यायची आहे आणि कढीपत्ता. हे सगळे जिन्नस आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत तेलामध्ये. बघा छानपैकी मिक्स झालेले आहेत. यातच आता आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो सुद्धा मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता आता हे मी छान मऊसूत होईपर्यंत परतून घेणार आहे. आता आपल्या एक ते दोन मिनिटं झालेले आहेत. थोडेसे टोमॅटो आपले मऊ झालेले आहेत बऱ्याचपैकी. मसाले जळणार आहेत म्हणून थोडंसं पाणी ऍड करणार आहोत. आणि परत एक ते दोन मिनिट याला छानपैकी तेल सुटेपर्यंत शिजून घेणार आहोत मंद आचेवर. बघू शकता आपल्या टोमॅटोला आता ग्रेव्हीला छानपैकी असा तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटो सुद्धा मॅश मॅश झालेले आहेत. बघू शकता कलरही खूप छान आलाय आपल्या ग्रेव्हीला. याच्यातच आता आपल्याला थोडंसं चिंचेचं पाणी ऍड करायचं आहे. तुम्हाला आवडत असलं तर घाला, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. हे सुद्धा आपण थोडंसं हाय फ्लेमवर एका मिनिट परतून घेऊ. आपल्या ग्रेव्हीमध्ये मीठ घातलेलं नाही, चवीनुसार मीठ लक्षात ठेवायचं. आपण केळीचे काप शॅलो फ्राय करताना थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यानुसार अंदाजाने मीठ घाला. आणि परत आपल्याला गॅसची फ्लेम लो करून आपण केळीचे काप याच्यात घालणार आहोत. बघा तुम्हाला केळीचे काप शालो फ्राय करायचे नसतील तर तुम्ही डायरेक्ट फोडणीत घातले तरी चालतील, पण भाजी टेस्ट खूप टेस्ट छान लागते शालो फ्राय केल्यामुळे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला. परत आपण याला एकाच मिनिट परत परतून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया. बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला. दिसायला अप्रतिम आणि खनिजांनी व जीवनसत्वांनी भरपूर अशी भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही या पद्धतीने एकदा भाजी नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. याच स्टेजवर आपल्याला थोडं झाकण ठेवून दोन मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. आपली इथे आता दोन मिनिटे झालेली आहेत. आता आपण प्लेट काढून बघूया आपली भाजी शिजली. हा हा किती छान तेल सुटलेलं आहे भाजीला, बघू शकता. आणि कलर पण अप्रतिम आलेला आहे, बघू शकता तुम्ही. एक कट करून बघूया. केळी पण छान मौसूद अशी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून मी याला एका डिशमध्ये काढून घेते. चला तर मग एका डिशमध्ये आपण याला काढून घेणार आहोत. हे बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना अशी ही भाजी आवडणारी भाजी, चटपटीत अशी केळीची भाजी आपली तयार झालेली आहे. मी याला एका डिशमध्ये काढून गार्निशिंगसाठी ठेवते. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, मी आपली केळीची भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर छानपैकी आणि आपण किसलेलं खोबरं तुम्हाला आवडत असेल तरच घाला, ऑप्शनल आहे. थोडेसे खोबरं खोबरं अशा प्रकारे आपली एकदम चटपटीत आणि टेस्टी अशी रेसिपी तुम्ही केली नसेल तर घरी नक्की एकदा करून बघा. नंतर वाटली तुम्हाला ही भाजी अगदी कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.